नमस्कार. फायनली रागिणी पटवर्धन हा चॅप्टर क्लोज झालेला असतो. एकतरच तिच्याच कर्मामुळे ती कायमस्वरूपी ढगात गेलेली असते आणि थेट पटवर्धन आता क्लोज झाल्यामुळे महाजनांच्या घरात आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे असं वातावरण असतं. आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी खरं सांग कसं वाटतंय तुला? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश जणू काय सांगू तुला, मन एवढं प्रफुल्लित आहे ना की खरंच. आणि आज सात वर्ष झाली आहेत, आपली क्षितिजा किती मोठी झाली आहे बघ, कशी खेळते बागडते. आज जो काही आपल्या घरात आनंद आनंद आहे, असा दिवाळीचा प्रकाश सगळीकडे चहूबाजूंनी पसरलेला आहे ना, त्याचं एकमेव कारण म्हणजे आपली क्षितिजा. तिनेच तर तो अंधकारमय एक वातावरण पूर्णपणे घालवून टाकलं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू, खरंच मीही या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, आकाश मला फक्त एकाच गोष्टीची भीती आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, अगं काय बोलतेस तू हे, भीती कशाबद्दलची? त्यावर आकाशला भुई म्हणत असते, खरं तर माझ्या मनाला पटतच नाहीये की एखादं संकट आपल्यापासून कायमस्वरूपी दूर जाईल. त्यावर आकाश भूमीला जवळ घेत म्हणत असतो, भूमी मी समजू शकतो तुझी सिच्युएशन, पण खरं तर आता आपल्याला कसलीच भीती नाहीये, आपण सगळ्याच्या पलीकडे गेलो आहोत. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट महाजनांच्या दारावर पोलिसांची गाडी येते आणि अशातच आकाश आणि भूमी आलेल्या गाडीकडे पाहून घाबरतात. आकाश म्हणत असतो, भूमी आता थोड्याच वेळापूर्वी तू बोललीस की खरंच संकट आणि संकट आलं वाटतं. त्यावर लगेचच आकाशला भूमी म्हणत असते, एखाद्या वेळेस काहीतरी वेगळं असेल, नको घाबरूस तू. आणि अशातच आपण पाहतोय ए सी पी अपूर्वा एकदम स्टाईलमध्ये महाजनांच्या घरात एंट्री करते आणि ए सी पी अपूर्वाला पाहून लगेचच आपण पाहतोय थेट भूमी म्हणत असते, कोण कोण आहात तुम्ही? त्यावर ए सी पी अपूर्वा म्हणत असते, मी ए सी पी अपूर्वा आहे, मी तुम्हाला रागिणी पटवर्धन हिच्या खुनाच्या आरोपात अटक करायला आली आहे. अचानकपणे हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट भूमी आणि आकाश हादरतात. त्या दोघांना नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि ती दोघं एकमेकांकडे पाहत असतात.
त्यावर लगेचच आता ए सी पी अपूर्वा म्हणत असते, माझ्याकडे फारसा वेळ नाही आहे तुमच्यासारख्या गुन्हेगारांना द्यायला. आताच्या आत्ता लवकर, you are under arrest, चला, असं म्हणत थेट ए सी पी अपूर्वाने आपल्या कॉन्स्टेबलला म्हटलेलं असतं, आताच्या आत्ता या दोघांना हाताला बेड्या ठोकून थेट गाडीमध्ये कोंबा. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, काय चाललंय काय हे? तुम्ही आम्हाला अशा पद्धतीने अटक नाही करू शकत. त्यावर ए सी पी अपूर्वा म्हणत असते, का करू शकत नाही अटक? तुम्ही गुन्हा करायचा आणि तरीही ताट मानेने तुम्ही आमच्याशी हुजकेगिरी करायची. त्यावर आकाश म्हणत असतो, आम्ही कोणताच गुन्हा केलेला नाही आहे. त्यावर ए सी पी अपूर्वा म्हणत असते, अच्छा मला सांगा, एखाद्या व्यक्तीने चोरी केली तर तो चोर झाला, तो खरंच समोरून सांगणार आहे का मी अमुक अमुक चोरी केली आहे म्हणून? नाही ना. तुमचंही तसंच आहे. तुम्ही रागिणी पटवर्धनचा खून केला आहे आणि तरीही ताठ मानेने तुम्ही असं चित्र निर्माण करताय की काहीच झालेलं नाहीये. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, हे बघा इन्स्पेक्टर मॅडम, तुम्ही येताय काय, आम्हाला धमकावताय काय, आम्हाला अटक करणार अशी भाषा काय करताय? तुम्हाला काय वाटलं, आमची समाजामध्ये विशिष्ट प्रकारची पोच नाही आहे का? आत्ता एक फोन लावला ना कमिशनर मॅडमना तर चांगल्याच झापतील तुम्हाला. त्यावर लगेचच आता ए सी पी अपूर्वा म्हणत असते, तुम्ही कमिशनरला फोन लावा, सी एमला लावा, पी एमला लावा, मला त्याशी काही घेणं देणं नाही आहे. मला फक्त एकच म्हणायचं आहे, मी माझी ड्युटी करते आणि ती मी चोखपणे बजावणारच. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाशला कळून चुकलेलं असतं की आता जास्त शहाणपणा करून चालणार नाहीये, कारण ही ए सी पी अपूर्वा जरा जास्तच डेंजर दिसते. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाश म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही जर अटक करायला आलाच असाल तर आधी आम्हाला काहीतरी दाखवा ना की नेमकं कोणत्या प्रकरणात अटक करताय. त्यावर मात्र आकाश आता भूमीला म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, मी बोललोय त्यांना काय बोलायचं ते. तेवढ्यात आपण पाहतोय ए सी पी अपूर्वा म्हणत असते, तुम्हा लोकांना काय वाटतंय, तुमचं समाजामध्ये विशिष्ट स्थान असलं की तुम्ही आमच्यासारख्या कर्तबगार अधिकाऱ्यांना असं दाबणार का? अजिबात जमणार नाही. मी आत्ताच्या आता तुम्हा दोघांना अटक करून नेणारच. तेवढ्यात तिथे बलदेव स्टाईलमध्ये एंट्री मारत म्हणत असतो, इन्स्पेक्टर मॅडम, तुम्ही असं काहीच करू शकत नाही, कारण तुमच्याकडे काही पुरावा आहे का रागिणी पटवर्धन यांना आम्ही संपवल्याचा? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर मॅडम म्हणत असतात, तुम्ही कोण आणि तुम्ही इथे काय करताय? त्यावर आता बलदेव म्हणत असतो, मला आधी सांगा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही जशी आमची चौकशी करता ना तशी मीही तुमची चौकशी करू शकतो, तसा कायद्याने मलाही अधिकार आहे.
आता कायदा तुला जास्त कळतो का रे, असं ए सी पी अपूर्वाने बलदेवला म्हणताच बलदेव म्हणत असतो, असा एकेरी भाषेत माझा उल्लेख करताय तुम्ही आणि मी तुमचा मान राखतोय, याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? तुम्हाला तुमच्या या वर्दीचा खूप माज आलाय. त्यावर लगेचच आता ए सी पी अपूर्वा म्हणत असते, लायकीत राहा तुझ्या. त्यावर बलदेव म्हणत असतो, तू तुझ्या लायकीत राहा, मी अजूनही आत्तापर्यंत तुझा मान ठेवला होता, पण तुला प्रत्येक वेळी मान देणार नाही मी, कारण तू त्या लायकीची वाटतच नाही. जर तुझ्याकडे आकाश भूमीविरोधात काही पुरावा असेल ना तरच तू त्यांना अटक करू शकतेस, नाहीतर चालती हो इथून. त्यावर मात्र ए सी पी अपूर्वाला कळून चुकलेलं असतं की हा या घरातील खूपच मोठा दीडशाना आहे, याच्या नादी न लागलेलं बरं. आणि अशातच आता ए सी पी अपूर्वाला गप गुमान तिथून जावं लागतं. अशातच आता ए सी पी अपूर्वा जाता आता म्हणत असते, या दोघांना तर नंतर बघीन मी, पण सर्वात आधी तुझा हिशोब चुकता करणार आहे मी, असं ए पी पी अपूर्वाने आता थेट बलदेवला म्हणताच बलदेव म्हणत असतो, एनी टाईम तुझी हिंमत मला पाहायचीच आहे, पण हिंमत फक्त पोलिसाची वर्दी बाजूला ठेवून घे, मग बघतो मी. त्यावर लगेचच आता ए सी पी अपूर्वा तिथून निघून जाते. लगेचच भुई म्हणत असते, बलदेव काय चालवलंय तुम्ही, असं का बोललात तुम्ही मध्ये येऊन? अहो हा प्रॉब्लेम बोलून सुद्धा सॉल्व्ह करता आला असता. त्यावर बलदेव म्हणत असतो, नाही भूमिताई, बोलून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नसता. बघितलं ना ती किती उद्धटपणे वागत होती, तुम्ही अगदी प्रेमळ सोज्वळपणे बोलताय त्याचा ती फायदा घेत होती. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, बरं ते सगळं जाऊ दे, पण आपल्याला या बाईपासून सावध राहायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच ही ए सी पी अपूर्वा जी आहे ती या आकाशभूमीला पुन्हा एकदा भारी पडेल आणि खरंच रागिणी नावाचा चॅप्टर क्लोज होऊ शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.